पाहायला मिळतोय. लहान थोरापासून सगळेच जण या शिवाजी पार्क मैदानाच्या बाहेर मोठ्या संख्येनं जे आहे ते उपस्थित झालेले आहेत. वेगळा उत्साह जो आहे हा क्रिकेट प्रेमींमध्ये पाहायला मिळतोय. आनंद साजरा करताय, काय वाटतंय?
खूप खूप जास्त आनंद होतोय. दादर हा उत्साहासाठी नेहमी प्रथम क्रमांक आहे. दरवेळेला
आणि शिवाजी पार्कची परंपरा पण आहे की कुठचाही सामना जिंकले.
ती परंपरा चुकलीच नाही, कधीच परंपरा चुकली नाही आणि खूप आम्ही एन्जॉय करतो आणि आम्हाला प्राऊड आहोत की आम्ही दादरकर आहोत.
तुम्हाला काय वाटतंय?
मुंबईचा राजा रोहित शर्मा. आणि माझी अशी इच्छा आहे की रोहित शर्माने 2027चा वर्ल्ड कप पण खेळावा.
काय वाटतंय टीम इंडियाची, जसं आपण T20 जिंकल्यानंतर टीम इंडियाचं स्वागत केलं होतं मुंबईत, तसंच आता करायला सज्ज आहात का?
त्याच्यापेक्षा बेटर करायला रेडी आहे. जर मुंबईमध्ये रोहित शर्मा येणार असेल शिवाजी पार्कात तर त्याच्यापेक्षा बेकार करू आम्ही.
म्हणजे यापेक्षा अजून गर्दी असेल.
त्याच्यापेक्षा जास्त गर्दी असेल. जेवढी आपली मरीन ड्राईव्हला नव्हती त्याच्यापेक्षा डबल गर्दी आम्ही इकडे करू पक्का. बट ऑब्विसली आज रोहित शर्माने ज्या प्रकारे लीड केलाय, माइंड ब्लोईंग होतं त्याचं.
या विजयानंतर
तुम्हाला काय वाटतंय, काय वाटलं आज?
एकदम ऊर भगूर भरून आला, एकदम दिल खुश. मी प्रोग्राम सुरू आलो, वोट भरणा होता माझ्या भाचीचा, तिकडे डायरेक्ट हे घ्या थंडा बिंडा काय, थंडा बिंडा काय.
हा सगळा माहोल शिवाजी पार्कचा आहे. मोठ्या संख्येनं या ठिकाणी क्रिकेट रसिक आलेले आहेत, क्रिकेट प्रेमी आलेले आहेत आणि मुंबईत अशाच पद्धतीचं जल्लोषाचं वातावरण प्रत्येक नाक्यावरती, प्रत्येक रस्त्यावरती पाहायला मिळतंय. त्यामुळे मोठी गर्दी शिवाजी पार्क मैदानामध्ये झालेली आहे. आपण जर पाहायला गेलं तर या ठिकाणी मोठा उत्साह हा क्रिकेट प्रेमींमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण मुंबईत पाहायला मिळतंय. जल्लोषाचं वातावरण क्रिकेट प्रेमींमध्ये हे मोठं वातावरण जे आहे हे पाहायला मिळतं. आपण जर पाहायला गेलं तर या सगळ्या शिवाजी पार्कमध्ये फटाक्यांची आतिषबाजी असेल किंवा मोठमोठ्या घोषणा ज्या आहेत या दिल्या जात आहेत आणि या उत्सवामध्ये, या जल्लोषामध्ये लहानांपासून थोरांपर्यंत सगळेच जण या सहभागी झालेले आहेत. त्यामुळे शिवाजी पार्कचं हा जर मैदान आपण पाहायला गेला, काय भावना आहेत?
एकदम खुश आहे, एकदम खुश आहे. इंडिया जिंकले, एकदम खुश आहे आम्ही.
रोहित शर्माची बॅटिंग आवडली का?
एकदम एकदम खूप
रोहित शर्मा, अरे मुंबईचा राजा रोहित शर्मा, मुंबईचा राजा रोहित शर्मा.
हा सगळा उत्साह आहे तरुणांमध्ये. ज्या पद्धतीनं आपण पाहतोय की आता टीम इंडियानं मुंबईत यावं, ज्या पद्धतीनं Twenty20 world cup जिंकल्यानंतर मुंबईत स्वागत करण्यात आलं होतं, काय हा सगळा जल्लोष बघताय, काय वाटतं?
नक्की जल्लोष, जल्लोष आणि केवळ जल्लोष सध्या दिसतो आहे. तिसऱ्यांदा भारतानं Champions Trophy पटकावलेली आहे आणि त्यामुळे कोल्हापूरकर सुद्धा आनंदित आहेत. कोल्हापूरमध्ये सुद्धा असाच जल्लोष पाहायला मिळतो आहे मुंबईकरांसह.
आणि वेगळ्या पद्धतीचं वातावरण आहे.
देशभरातही हाच जल्लोष पाहायला मिळतो आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीवर भारतानं तिसऱ्यांदा नाव कोरलेलं आहे. रोहित शर्माच्या कर्णधार पदाखाली भारत वर्ल्ड चॅम्पियन ठरलेला आहे. मुंबईतला जल्लोष आपण पाहतो आहोत, कोल्हापूरमध्ये देखील असाच जल्लोष सुरू आहे, तर देशभरातील क्रिकेट चाहते देखील असाच जल्लोष साजरा करत आहेत. NDTVवर तुम्ही हा सगळा जल्लोष पाहू शकत आहात. भारतानं न्यूझीलंडवर दणदणीत विजय मिळवल्यानंतर ठिकठिकाणी हा असाच जल्लोष पाहायला मिळतो आहे. मुंबई, कोल्हापूर, नागपूर, पुणे तसंच देशभरातूनही हा जल्लोष पाहायला मिळतो आहे. फटाके फोडून, म्युझिक, संगीत वाजवून हे जल्लोष साजरा केला जातो आहे. तिरंगा फडकावला जातो आहे. महत्त्वाच्या शहरांमध्ये ठिकठिकाणी चौका चौकात असे सगळे क्रिकेट चाहते जमलेले आहेत आणि फटाके फोडून हा सगळा आनंद साजरा केला जातो आहे. आजच्या सामन्यामध्ये वरुण कुलदीप यानं प्रत्येकी 2 विकेट्स पटकावल्या. आजच्या सामन्यामध्ये भारतीय गोलंदाजांनी चांगली गोलंदाजी करत न्यूझीलंडच्या संघाला 251 रन्सवर रोखून धरलं होतं. न्यूझीलंडकडून डॅरिल मिशेल यानं 63 तर मायकल ब्रेसवेलनं 53 रन्स केले, तर राचिन रवींद्र यानं 37 रन्स केले. या व्यतिरिक्त इतर कोणत्याही किवी फलंदाजाला फारशी मोठी कामगिरी करता आली नाही आणि अखेर भारतीय संघानं तिसऱ्यांदा चॅम्पियन्स ट्रॉफीचं विजेतेपद पटकावलेलं आहे आणि भारताचे विजयाचे दोन महत्त्वाचे शिल्पकार आपण पाहतो आहोत, विराट कोहली आणि रोहित शर्मा. चॅम्पियन्स ट्रॉफीवर नाव कोरल्यानंतर भारतीय संघाकडूनही असा मैदानातच जोरदार जल्लोष साजरा करण्यात आला. रवींद्र जडेजा हा अखेरच्या काही षटकांमध्ये खेळायला आला होता. त्यानं लोकेश राहुल याला चांगली साथ दिली आणि अधिक पडझड होऊ न देता भारताचा विजय साकारला. 4 विकेट्स राखून भारतानं चॅम्पियन्स ट्रॉफीवर नाव कोरलेलं आहे. गौतम गंभीर याच्या प्रशिक्षक पदाच्या कार्यकाळात हा महत्त्वाचा विजय. तिसऱ्यांदा भारताकडे चॅम्पियन्स ट्रॉफीचं विजेतेपद आल्यानंतर भारतीय संघानंही मैदानातच हा असा जल्लोष साजरा केला. मॅचमध्ये जरी रोहित शर्मानं आक्रमक आणि आश्वासक सुरुवात करून दिली तरी मॅचमध्ये काही काळ तणावाचं वातावरणही निर्माण झालं होतं, कारण न्यूझीलंडच्या गोलंदाजांनी भारतीय फलंदाजांना झटपट बाद केलं होतं. त्यामुळे काही काळ अगदी अटीतटीची वेळ निर्माण झाली होती. रंगतदार अवस्थेत सामना पोहोचला होता. बॉल टू बॉल सामना खेळवला जात होता. मात्र अखेर भारतीय फलंदाजांनी शांतता आणि संयम राखत आपला हा विजय साकारलेला आहे आणि तिसऱ्यांदा चॅम्पियन्स ट्रॉफीवर नाव कोरलेलं आहे. अटीतटीच्या सामन्यात भारतानं न्यूझीलंडवर 4 विकेट्स राखून विजय मिळवलेला आहे. रोहित शर्मानं धडाकेबाज 76 रन्स केलेले आहेत, तर श्रेयस अय्यरनं देखील 48 रन्स केले.
विराट कोहलीला मात्र या मॅचमध्ये फारशी मोठी कामगिरी करता आली नाही. 1 रन करून तो बाद झाला. मात्र अक्षर आणि श्रेयस यांनी चांगली आणि संयमी भागीदारी करत भारताला विजयाच्या आणखी समीप नेलं. मुंबईतला जल्लोष, कोल्हापूरमधला आपण जल्लोष पाहतो आहोत, तर देशभरातूनही असाच जल्लोष सुरू आहे. ठिकठिकाणी चौका चौकात असे क्रिकेट चाहते एकत्र येऊन आपला आनंद साजरा करतायत. एकमेकांबरोबर फटाके फोडत, तिरंगा फडकावत, नाचत गात जल्लोष साजरा केला जातो आहे. मुंबईकरांना देखील विशेष आनंद झालेला आहे, कारण मुंबईचा राजा रोहित शर्माच्या गर्जना देत अशी घोषणाबाजी करतच हा सगळा आनंद साजरा करत आहेत. आजच्या सामन्यामध्ये दोन मुंबईकरांनी महत्त्वाच्या खेळी साकारलेल्या आहेत. रोहित शर्मा, श्रेयस अय्यर यांची फलंदाजी आज निर्णायक ठरली. Champions Trophy अखेर भारताची झालेली आहे. तिसऱ्यांदा भारताकडे चॅम्पियन्स ट्रॉफीचं विजेतेपद आलेलं आहे. 2007, 2013 आणि आता 2025 मध्ये Champions Trophy भारताची झालेली आहे. न्यूझीलंडवर भारतानं दणदणीत विजय मिळवलेला आहे. न्यूझीलंड हा एक असा संघ आहे ज्या संघावर ICCच्या कोणत्याही मोठ्या स्पर्धेमध्ये भारतानं अद्याप विजय साकारला नव्हता. मोठ्या स्पर्धांमध्ये न्यूझीलंडला नमवणं भारतीय संघाला अवघड जात होतं. मात्र यंदाच्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारतानं न्यूझीलंडला एकदा नव्हे तर दोनदा हरवलेलं आहे.
ये शुरुआत है.
सर, रोहित शर्मा ने कप्तानी पारी खेली, जिस तरह का शुरुआत दिया, क्या कहेंगे उनके बारे में?
हमेशा यही हम देखते आए हैं इवन इन 50 और वर्ल्ड कप में कि जिस तरह से वो खेलते थे, डोमिनेट करते थे, और आज उसने फिर से साबित कर दिया because opening partnership 100 run ये डेफिनेटली प्रेशर करता है न्यूजीलैंड टीम के ऊपर, और आज भी वही किया because जिस तरह से हमने ओपनिंग बारी स्टार्ट की, हमें बाद में थोड़ा सा ईजी हो गया. और रोहित शर्मा इसमें बहुत ही, बहुत ही माहिर है कि जिस तरह से वो खेले आज, I think हम उसका जो पुराना टच वापस देखने मिला.
ऑस्ट्रेलिया के विरुद्ध मैच जिताऊ पारी विराट की, पाकिस्तान के विरुद्ध सेंचुरी, पूरा सीरीज बहुत अच्छा रहा. फाइनल छोड़ दिया जाए तो पूरा सीरीज बड़ा अच्छा रहा विराट का. विराट के बारे में क्या कहेंगे? और अक्सर सवाल उठता है कि इनको रिटायर करना चाहिए रोहित विराट को, लेकिन उन्होंने अपने बल्ले से जवाब दिया.
सी, यही है कि जब आप बल्ले से जवाब दो, लोगों तो बोलने का काम है, लेकिन मुझे लगता है कि उनमें अब भी क्रिकेट बहुत बाकी है. जिस तरह से विराट ने इस टूर्नामेंट में बैटिंग की है, पहले मैच में 100, फिर बाद में एक मैच में 100 चुके, पूरा टूर्नामेंट में उसने अच्छी बैटिंग की है. और रोहित शर्मा का जो फाइनल का इनिंग्स है, I think ये इनिंग सबको भुला मुझे ये कहना चाहता हूँ कि याद दिला देता है कि रोहित शर्मा की बैटिंग में कितनी मज़ा है. मतलब देखने वालों को इतना अच्छा लगता है कि उसका जो एलिगेंस है, उसका जो पावर है और जो फिनिश करता है, बहुत ही बढ़िया.
Thank you for your time.
भारतीय संघाचे माजी कोच आणि माजी क्रिकेटपटू लालचंद राजपूत यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी रोहित शर्माच्या कर्णधार पदाचं तसंच खेळीचं देखील कौतुक केलेलं आहे. त्यांनी आक्रमक फलंदाजीचं कौतुक केलेलं आहे. तिसऱ्यांदा भारताकडे चॅम्पियन्स ट्रॉफीचं विजेतेपद आल्यानंतर आता देशभरातच हा जल्लोष साजरा केला जातो आहे. नाचत गात, फटाके फोडत, एकमेकांना पेढे भरवत तसंच फटाके फोडत हा आपला आनंद साजरा केला जातोय भारतीय क्रिकेट चाहत्यांकडून. Champions Trophy तिसऱ्यांदा भारताकडे आलेली आहे. वरुण कुलदीप जडेजानं न्यूझीलंडच्या फलंदाजांना चांगलंच आज झुंजवलं. आजची पिच ही स्पिनर्ससाठी फायदेशीर असल्याचं बोललं जात होतं आणि त्याप्रमाणेच भारतीय संघाने आपली रणनीती आखली होती. तर प्रथम फलंदाजी करताना न्यूझीलंडला याच स्पिनर्सनी चांगलं झुंजवलं आणि त्यांना 251 रन्सवर रोखलं. त्यामुळे 252 रन्सचं टार्गेट घेऊन मैदानात उतरलेली टीम अगदी आश्वासन आणि आत्मविश्वासानं खेळताना दिसली. विशेषतः कर्णधार रोहित शर्मानं धडाकेबाज सुरुवात करून दिल्यामुळे भारतीय संघाचं, भारतीय फलंदाजांचं मनोबल आणखी वाढल्याचं पाहायला मिळालं. कारण जरी काही प्रमाणात पडझड झाली तरी देखील नंतर श्रेयस अय्यर आणि अक्षर पटेल यांनी संयमी फलंदाजी केली आणि भारताचा खेळ पुढे नेला, भारताचा विजय सळी आणून दिला होता. अक्षर पटेल आणि श्रेयस अय्यर बाद झाले तरी लोकेश राहुल, हार्दिक पंड्या आणि रवींद्र जडेजा या पुढच्या फलंदाजांनी देखील भारतीय संघाचा हा विजय सुकर केला. त्यामुळे चॅम्पियन्स ट्रॉफीवर तिसऱ्यांदा नाव कोरणं भारतीय संघाला शक्य झालं. भारतीय संघानं चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये एकही सामना गमावलेला नाहीये. अगदी सुरुवातीपासूनचा प्रत्येक सामना भारतानं जिंकलेला आहे. यात न्यूझीलंडला देखील ग्रुप स्टेजमध्ये हरवलं आणि त्यानंतर आपण सेमीफायनलमध्ये धडक दिली होती. नाशिककर सुद्धा आजच्या या विजयानंतर जल्लोषात सहभागी झालेले आहेत. नाशिकमधलं काय वातावरण आहे जाणून सांगतायत आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे. किशोर, काय सध्या नाशिककर करतायत?
हेमालीजी बघा, आपण बघू शकतो वर्ल्ड कप विजयानंतर हा कॉलेज रोड मध्ये जो जल्लोष दिसू शकतो, सर्व ठिकाणी तिरंगा आणि संपूर्ण ट्रॉफिक जाम आहे. पोलिसांना बंदोबस्त हटवण्याची वेळ आलेली आहे. तिरंगा घेऊन प्रत्येक जण हा गंगापूर रोड, कॉलेज रोडच्या परिसरात सर्वजण या ठिकाणी उत्साहात आहे. काय सांगाल आपण, काय उत्साह करतात?
भारत माता की जय. भारत आजची मॅच लई मस्त जिंकलेली आहे. सर्वांना भारत माता की जय. रोहित शर्माला
आपण काय उत्साह निर्माण करतात, काय वाटतं, आनंद?
भारत ही जिंकलेले आहे. भारत हे खूप वर्षानंतर जिंकलेलं आहे. खूप आनंद आहे सर्वांमध्ये आणि नाशिकमध्ये खूप मोठ्या उत्साहात हे महोत्सव साजरा होत आहे. खूप आनंद आहे सर्व पब्लिकमध्ये.
आपण बघू शकतो पोलिसांचा हा जो छोटासा प्रमाणात लाठीचार्ज जो झालेला आहे, संपूर्ण या ठिकाणी कॉलेज रोड परिसरात गर्दी झालेली आहे, त्यामुळे पोलिसांना सौम्य लाठीमार करावा लागत आहे. ट्रॉफिक जाम झालेले आहे. ट्रॉफिक सुरळीत करण्याकरता पोलिसांना हा उत्साह कमी करण्याची वेळ या कॉलेज रोड परिसरात, गंगापूर रोड परिसरात आलेली आहे. हेमाली, आपण बघू शकतो संपूर्ण ठिकाणी ट्रॉफिक जाम आहे आणि प्रत्येक जण घरातून बाहेर येऊन या ठिकाणी तिरंगा फडकवत आहे नाशिकच्या कॉलेज रोड परिसरामध्ये. हेमाली,
नक्कीच 2002, 2013 आणि 2025 अशी तिसऱ्यांदा आपण champions trophy जिंकलेली आणि त्यामुळेच भारतीय क्रिकेट चाहत्यांचा उत्साह आणखी शिगेला पोहोचलेला पाहायला मिळतोय. नाशिकमध्ये, कोल्हापूरमध्ये आणि मुंबईतही जोरदार जल्लोष सध्या अजूनही सुरू आहे. भारतानं जसा शेवटचा रन काढून ही champions trophy आपल्या नावावर केली तेव्हापासूनच हा जल्लोष सुरू झालेला आहे. मग ते मुंबई असो, नाशिक असो किंवा कोल्हापूर, सर्वत्रच हा जल्लोष पाहायला मिळतो आहे. अगदी नाशिकमध्ये तर रॅली काढण्यासारखीच हे सगळे क्रिकेट चाहते जमलेत असं वाटतंय किशोर.
हॅलो हेमाली, माझा आवाज येतोय?
हो किशोर, नाशिकमध्ये आणखीन क्रिकेट चाहत्यांच्या का भावना आहेत?
क्रिकेट चाहत्यांच्या भावना आपण नक्कीच घेऊया. तुम्हाला काय आनंद होतो, कारण पोलीस सगळ्या ठिकाणी आलेले आहेत, काय
त्यांनी आपल्याला जेवढं सहकार्य केलंय तेवढं आपल्याला कमीच आहे. का पूर्ण कॉलेज रोडला गर्दी बघू शकता तुम्ही केवढी झालेली आहे. का महाराष्ट्रासाठी नाही तर आपल्या भारतासाठी केवढं आपल्याला हे सहकार्य करतंय सगळे महाराष्ट्र पोलीस. भारत माता की जय!
तिरंगा घेऊन काही भारत माता की जय! या ठिकाणी अति उत्साह युवकांमध्ये पाहायला मिळतो. आपण वर्ल्ड कप जिंकल्यानंतर ही चॅम्पियन ट्रॉफी मध्ये देखील नाशिकमध्ये जो उत्साह.
नक्की नाशिककरांचा जल्लोष देखील तितकाच शिगेला पोहोचलेला आहे जितके मुंबईकर उत्साहानं हा विजय साजरा करत आहेत. तिसऱ्यांदा भारताकडे चॅम्पियन्स ट्रॉफीचं विजेतेपद आलेलं आहे. न्यूझीलंडवर दणदणीत विजय भारतानं मिळवलेला आहे 4 गडी राखून आणि अंतिम सामन्यामध्ये मग ती गोलंदाजी असो, क्षेत्ररक्षण असो किंवा फलंदाजी, भारतानं सर्वोत्कृष्ट खेळ दाखवत ही champions trophy आपल्या नावावर कोरलेली आहे.